सगळंच करावं लागल. हो गो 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 आ गो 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 आ गो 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 गो. हाणू का हाणू, हाणू का हाणू? धपाटा द्यायचं का एक, ठोका द्यायचं का एक?
वन आहे, वन म्हातारी आहे ही. आता पाय, आता
ढग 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 ढग.
चिवन आहे का काही? चिवनच आहे बाई, चिवन. हं? काय?
आच्छी आच्छी घुंगरू वाजलं बाप्पा. आमच्या पप्पानी गणपती हाणला. आता गणपती पची सगळा लालच आहे आमच्या, सगळा लालच.
बाप्पा का झालं?
आता आमच्या लक्ष्मी पची तर लालच असन आता.
हो, ह्यो काय असा उचलून फेकीन होय सगळं.
तिथून पुढे इथं फला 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 लाल आहे होईल आमच्या इथं फला फला.
अगर अगर
तो काय गिरणी चालली?
अगर आ अ? अ, कोण? अ, घे, घे. हा? हा विराट, घनघन कर, घनघन कर, घनघन.
हे रोज
घनघन कर, घनघन घनघन. तुझ्याकडे बघायला लागले. ए दादा, ए पिल्लू.
आता हाणायचा तिच्या ख्या ख्या उई. काय काय का तसलं?